अखिल भारतीय मराठी बालकुमार संस्था संगमनेर आणि लाडोबा प्रकाशन पुणे आयोजित लाडोबा महोत्सव. यामध्ये कथा कशी लिहावी, कविता कशी असावी, बोलायचे कसे, वाचावे कसे यासह खास मुलांसाठी, पालकांसाठी आणि शिक्षकांसाठी बहारदार कवी संमेलन, प्रकाशकाशी गप्पा, शिवाय ग्रंथ प्रदर्शनाची मेजवानी आहेच. हा अविस्मरणीय महोत्सव चुकवू नका. दिनांक 26 आणि 27 एप्रिल 2025 रोजी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात वरिष्ठ महाविद्यालय, संगमनेर, नाशिक पुणे महामार्ग. उद्घाटन सत्र उद्योजक श्री संजय मालपाणी, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या माजी अध्यक्षा डॉक्टर शकुंतला काळे, साहित्य अकादमी पुरस्कार विजेते बाल साहित्यिक एकनाथ आव्हाड, अखिल भारतीय मराठी बाल साहित्य संस्था संगमनेरच्या अध्यक्षा माननीय दुर्गा तांबे. यामध्ये विशेष सत्रे असतील. शिक्षकांनी काय व कसे लिहावे, व्याख्यात्या डॉक्टर शकुंतला काळे. कथाकथन तंत्र आणि मंत्र, गोविंद गोडबोले. चला कविता लिहूया, ज्योती घनश्याम, कवयित्री आणि गीतकार. अभिवाचन कला फुलवा, अभिवाचक व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट रसिका तुळजापूरकर आणि लेखक दिग्दर्शक अक्षय उपळीकर. यावेळी निमंत्रितांचे कवी संमेलन देखील होणार आहे. अध्यक्ष शशिकांत शिंदे. पुस्तक प्रकाशित करताना हा लेखक प्रकाशक संवाद, यामध्ये लेखक, संपादक, प्रकाशक घनश्याम पाटील. त्यानंतर लेखकांशी गप्पामध्ये लेखक नागेश शेवाळकर, ज्येष्ठ लेखक संतोष खेडलेकर आणि कवी प्रशांत केंद्रे. मुख्य संयोजक अखिल भारतीय मराठी बालकुमार साहित्य संस्था शाखा संगमनेर.